गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 8 वाजलेत. मी घेतली देवपूजा करायला. आज रात्री आमच्याकडं खूप पाऊस झाला मैत्रिणी. रात्री म्हणजे दुपारी, आणि रात्री थोडी भुरभुर होती, तेवढा नव्हता रात्री. आता उघडलंय. आणखी 2-4 दिवस असाच पाऊस राहणार सांगितले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिव शंभो, हर हर महादेव. हे भोळे शंकरा, आमच्या सगळ्यांवर तुझी कृपा असू दे देवा, आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवर. आज पण ढगाळ वातावरण होतंय थोड्या वेळाने, आणि आज पण पाऊस येते. त्याच्यामुळं मी काल मैत्रिणींनो कपडे काढले होते, पुन्हा भिजले माझे कपडे, असा वास येईल त्याचा, बाहेर हिबाळून दिले <laughs> माझ्या पोराने आल्या आल्या आणि स्प्रे मारला. त्यासाठी आता आपण काही मोठे कपडे काढणार नाही आता धुवायला, भिजले काल ते. ओम नमः शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. हे असलं वातावरण आता ऊन यायला आणि पुन्हा थोड्या वेळाने लगेच आभाळ येईल, त्यासाठी मी रिस्क घेणार नाही आज. आता ती सकाळी धुवून टाकली बेडशीट, मीच धुतली निरमा टाकून, कारण तसल्या कपड्याचा एकदा वास लागला आणि दुसऱ्या कपड्याला. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा, कोटी नमन. कासवाला मैत्रिणींनो हळदी कुंकू लावायचं. खूप शुभ शुभ असतंय मैत्रिणींनो कासव. कासव हे सुख शांतीचं प्रतीक आहे मैत्रिणींनो. त्याची रोज पूजा करायची. आणि कासव असं कोरडं कधीच ठेवायचं नाही, पाण्यामध्ये ठेवायचं. एक प्लेट घ्यायची, जर तुमच्याकडं असं असेल सेपरेट तर छोटी प्लेट घ्यायची मैत्रिणी, त्याच्यात पाणी टाकायचं. एक प्रकारची पॉझिटिव्ह त्याच्यामुळे त्याच्या अंगी एक एनर्जी मैत्रिणी, सुख शांती आणि समाधानाचं प्रतीक आहे कासव. चला मैत्रिणींनो, आरती घेऊत आता. विठ्ठल रुक्मिणी बघा किती छान वाटायले, असं वाटतंय बघतच राहावं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा मटपाय सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना, जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे उवाळीन मनी नमा, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव. चला मैत्रिणींनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.